Israel इराणमधील सुरू असलेल्या संघर्षासंदर्भातील बातम्या आपण पाहतोय. इस्रायल इराण संघर्षामध्ये आता अमेरिकेनं उडी घेतली आहे. अमेरिकेने इराणच्या तीन अणुऊर्जा केंद्रांवर बॉम्ब हल्ला केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी ही माहिती दिली आहे. तर इराणच्या fordow, natanz आणि इस्फहान या तीन ठिकाणांच्या अणुऊर्जा केंद्रांवर हल्ले करण्यात आले. इराणवर हल्ल्यांसाठी अमेरिकेकडून बी टू स्टील्थ बॉम्बरचा वापर करण्यात आलाय. तर अमेरिकेने इराणच्या fordow, natanz आणि इस्फहान या तीन अणुप्रकल्पांवर शक्तिशाली बंकर बस्ट बॉम्ब टाकले आहेत आणि या बॉम्बला G B U fifty seven सुद्धा म्हटलं जातं. तर G B U fifty seven हा वीस फूट लांब तेरा हजार सहाशे किलो वजनाचा बॉम्ब आहे. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर विमानानेच उचलला जाऊ शकतो. इस्रायल किंवा अमेरिकेच्या कुठल्याही मित्र देशाकडे इतकं शक्तिशाली विमान आणि G B U fifty seven हा बॉम्ब देखील नाहीये. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर विमानानेच उचलला जाऊ शकतो. म्हणून इराणचे fordow आणि नतांज हे असे दोन आण्विक तळ तळ आहेत जे भूगर्भामध्ये जमिनीखाली उभारण्यामध्ये उभारण्यात आलेले आहेत. तर मिसाईल किंवा अन्य दुसऱ्या कुठल्या साध्या बॉम्बने हे तळ नष्ट होऊ शकत नाहीयेत. त्यासाठी G B U fifty seven सारख्याच बॉम्बची आवश्यकता असते. तेरा हजार सहाशे किलो वजनाचा हा एक बॉम्ब आहे. तर इराणवर हल्ल्यासाठी अमेरिकेकडून बी टू स्टील्थ बॉम्बरचा वापर केला गेला आहे. काय आहेत बी टू स्टील्थ बॉम्बरची वैशिष्ट्य आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
अण्वस्त्र किंवा संवेदनशील भागात हल्ल्यासाठी वापर केला जातो. रडारला चकमा देण्याची क्षमता आहे. एक हजार दहा किलोमीटर प्रतितास वेगानं मारा करण्यास सक्षम आहे. अकरा हजार किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. पारंपरिक आणि अणुबॉम्बसह मारा करण्याची देखील क्षमता आहे.
आणि आता एक महत्त्वाची बातमी, अमेरिकेनं इराणच्या तीन आण्विक तळांवर हल्ले केल्याची माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. इराणने युद्ध थांबवलं नाही तर यापेक्षा तीव्र हल्ले करू असा इशाराही त्यांनी दिलाय. जे कुणाला शक्य नाही ते अमेरिकेच्या सैन्यानं करून दाखवलंय असंही ट्रम्प म्हणाले.
Precision strikes on the three key nuclear facilities in the Iranian regime, Fordow, Natanz, and Esfahan. Everybody heard those names for years as they built this horribly destructive enterprise. I want to thank and congratulate Prime Minister Bibi Netanyahu. We worked as a team like perhaps no team has ever worked before.
And we've gone a long way to erasing this horrible threat to Israel. I want to thank the Israeli military for the wonderful job they've done. With all of that being said, this cannot continue. There will be either peace or there will be tragedy for Iran far greater than we have witnessed over the last eight days. Remember, there are many targets left. Tonight's was the most difficult of them all, by far.
तर आपण पाहतोय, हवाई हल्ल्यानंतर इराणने त्यांच्या सरकारी वृत्तवाहिनीवरून अमेरिकेला इशारा दिलाय. युद्ध तुम्ही सुरू केलं, शेवट आम्ही करू अशी धमकी इराणनं दिली आहे. अमेरिकेनं नागरिक आणि सैनिक आमचे लक्ष आहेत असं इराणनं म्हटलंय. इराण अमेरिकेच्या एअरबेसवर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचं देखील समजतंय. त्यामुळे आता मध्य पूर्वेमध्ये युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आहे. अमेरिकेने त्यांच्या सर्व एअरबेसवर हाय अलर्ट जारी केल्याची महत्त्वाची माहिती समोर येते आहे. अमेरिकेने बी टू बॉम्बर्स वापरून इराणच्या तीन अणुस्थळांवर हवाई हल्ल्याचं आपण पाहिलं, तर त्यानंतर इराणने अमेरिकेला बदल्याची धमकी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर अमेरिकेच्या पश्चिम आशियातील सर्व लष्करी तळांवर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. तर अजून एक महत्त्वाची बातमी समोर येते. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणने इस्रायलवर हल्ले तीव्र केलेत. इस्रायलच्या अनेक शहरांमध्ये मोठ्या स्फोटांचे आवाज ऐकू आलेत. तर तेल अवीव सारख्या प्रमुख शहरांमध्ये लोकांना सतत अलर्ट पाठवून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्यास सांगितलंय आणि स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. इस्रायलच्या अनेक शहरांमध्ये स्फोट होत आहेत. इराणने तेल अवीवच्या बेन गुरियन विमानतळावर देखील अनेक ठिकाणी स्फोट घडवल्याचा दावा केलाय. या हल्ल्यांमध्ये किमान अकरा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. तर जीवितहानी किती झाली आहे याबद्दल अजून स्पष्टता आलेली नाही आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणने इस्रायलवर देखील हल्ले आता तीव्र केले. इराणवरील हल्ल्यावेळी ट्रम्प वॉर रूममध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे. तर अमेरिकेचा इराणच्या तीन अणुस्थळांवर बॉम्ब हल्ला झालेला आहे. इराणवरील संपूर्ण कारवाईवर ट्रम्प यांचं लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. आपण या फोटोंच्या माध्यमातून पाहू शकतो, इराणवरील हल्ल्याची ट्रम्प यांनी माहिती दिली होती आणि त्याआधी मात्र इराणवरील हल्ल्यावेळी ट्रम्प हे स्वतः वॉर रूममध्ये बसून होते आणि या संदर्भातील सगळी अपडेट ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहून मिळवत होते. अमेरिकेचा इराणच्या तीन अणुस्थळांवर बॉम्ब हल्ला झाल्याचं आपण पाहिलं आणि त्या संदर्भातील माहिती वॉर रूममधून बाहेर आल्यानंतर स्वतः ट्रम्प यांनी दिली होती.
तर Iran Israel युद्धासंदर्भात मोठी बातमी समोर येते. अमेरिकेच्या अणुऊर्जा केंद्रांवरील हल्ल्यांमुळे इराणच्या अणुशक्ती बनवण्याच्या स्वप्नाला मोठा धक्का बसलाय. अमेरिकेने इराणच्या तीन अणुऊर्जा केंद्रांना लक्ष्य केलंय. fordow, नतांज आणि इस्फहान या अणुऊर्जा केंद्रांवर बॉम्ब हल्ला केला गेला.
اینطوری دارن می‌زنن.
या हल्ल्यामध्ये तिन्ही आण्विक तळं ही उद्ध्वस्त झाली आहेत. तर इराणला अणुशक्ती बनवण्यासाठी ही तीनही केंद्र खूप महत्त्वाची आहेत, मात्र ती आता उद्ध्वस्त करण्यात आली आहेत. तर इराणसाठी ही तिन्ही केंद्र किती महत्त्वाची होती आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. इराणच्या सर्वात सुरक्षित अणुऊर्जा प्रकल्पांपैकी ही स्थळं एक मानली जात होती. तर दोन हजार सहा ते दोन हजार नऊ या काळामध्ये गुप्तपणे ही ही तळं उभारण्यात आली. हवाई आणि रॉकेट हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी ही तळं डिझाईन करण्यात आली होती. तेहरानपासून एकशे साठ किलोमीटर दूर अंतरावर ही तळं असल्याचं बोललं जातं. तर डोंगराखाली सुमारे तीनशे फूट खोल असल्याची देखील माहिती समोर येते. दर तीन महिन्यांमध्ये अंदाजे एकशे सहासष्ट किलो म्हणजे साठ टक्के शुद्ध युरो युरेनियम उत्पादनाची क्षमता याची आहे. चार अणुबॉम्ब बनवण्याची क्षमता देखील या fordow अणुऊर्जा केंद्राची आहे. तर इराणमधील सर्वात मोठे अणुसंशोधन केंद्र म्हणून ते ओळखलं जातं. आपण इस्फहानबद्दल बोलतोय. तर इस्फहान हे एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये चीनच्या मदतीनं उभारलं गेलं होतं. तर इस्फहान अणुवीज प्रकल्पांसाठी इंधन तयार करतं. संशोधन रिॲक्टरसाठी इंधन निर्मिती करण्याचं काम इस्फहान करतं. तीन हजार शास्त्रज्ञ काम करत असल्याची माहिती समोर येते. तर नातांज अणुऊर्जा केंद्राबद्दल आपण बोलायचं म्हटलं तर इराणचं सर्वात महत्त्वाचे युरेनियम समृद्धीकरण केंद्र म्हणून ते ओळखलं जातं. जमिनीखाली सुमारे आठ मीटर खोल ते आहे. काही दिवसांपूर्वीच इस्रायलनं त्याच्यावर हल्ला केला होता. तर इराणच्या आण्विक कार्यक्रमावर परिणाम होणार असल्याचं बोललं जात आहे. आणि आता अजून एक महत्त्वाची बातमी समोर येते. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणने सर्वात मोठा दावा केलाय. कुठेही रेडिएशन नाही आणि हल्ल्यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही असा दावा इराणने केलाय. इराणच्या तीन आण्विक स्थळांवर अमेरिकेनं हल्ला केलाय, त्यामुळे या ठिकाणी रेडिएशन पसरण्याची भीती व्यक्त केली जाते.
आणि आता अजून एक महत्त्वाची बातमी, बॉम्ब हल्ल्यात फोर्डो अणुतळाचं प्रचंड नुकसान झाल्याचा डोनाल्ड ट्रम्प यांनी दावा केलेला आहे आणि यांचा दावा इराणनं खोडून काढलाय. हल्ल्याआधीच फोर्डो केंद्रातील युरेनियमचा साठा काढण्यात आला होता असा दावा इराणकडून करण्यात आलाय. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे रेडिओ ॲक्टिव्ह उत्सर्जन झालेलं नाहीये असंही इराणनं म्हटलंय.
اینطوری دارن می‌زنن.
त्यामुळे अमेरिकन गुप्तचर संस्थांची मोठी चूक झाल्याची चर्चा सुरू झाली आहे.
ما چه گناهی کردیم تن بدنمون باید بلرزه؟
अमेरिकन गुप्तचर संस्था इराणच्या अणुतळांची अचूक माहिती काढण्यात अपयशी ठरल्याचं देखील बोललं जात आहे.
من به گازای شهرها رو زدم. اینطوری دارن می‌زنن.
आणि आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. सध्या इराण आणि इस्रायलच्या युद्धाची परिस्थितीमुळे इस्रायली विमान कंपनी I S R एअरने विमान तिकीट विक्री थांबवली आहे.
ما چه گناهی کردیم تن بدنمون باید
सात जुलैपर्यंत सर्व उड्डाणांसाठी तिकीट विक्री तात्पुरती थांबवण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. इराणच्या हल्ल्यांमुळे पसरलेल्या अनिश्चिततेमुळे हा निर्णय घेण्यात आला. तर अनेक देशांच्या विमान सेवा देखील तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्याची माहिती देखील समोर येते. तर इस्रायल आता इराणशी दीर्घ युद्धाची तयारी करताय. तेहरानमध्ये साठ लढाऊ विमानांनी हल्ला केलाय. इस्रायल आणि इराणमधील सुरू असलेल्या युद्धात अमेरिकेने उडी घेतल्यानं संघर्ष अधिकच तीव्र झालाय. इस्रायली सैन्यानं सर्व एअरबेसवर हाय अलर्ट जारी केलाय. तर आपण पाहतोय Iran Israel युद्ध पेटलं असतानाच इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी आपले तीन उत्तराधिकारी निवडल्याची माहिती मिळते. इस्रायलकडून हत्येचा धोका असल्यानं त्यांनी हा निर्णय घेतला. विशेष म्हणजे यामध्ये खामेनी यांचा मुलगा मुस्तबा खामेनी यांचं देखील नाव नाही आहे. इस्रायलच्या हल्ल्यामुळे खामेनी यांची तीन दशकांपासूनची सत्ता धोक्यात आल्याचं मानलं जात आहे. खामेनी सध्या एका सुरक्षित बंकरमध्ये लपल्याची माहिती देखील समोर येते. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे उत्तराधिकाऱ्यांमध्ये त्यांच्या स्वतःचा मुल स्वतःच्या मुलाचा समावेश करण्यात आलेला नाहीये. तर इराणवर अमेरिकेचा हल्ला इतिहास घडवणारा धाडसी निर्णय. आधी शक्ती दाखवली तर शांतता प्रस्थापित होते, शक्तीने शांतता प्रस्थापित होते असे नेतन्याहू यांनी म्हटलंय. तर अमेरिकेने इराणच्या तीन महत्त्वाच्या आण्विक तळांवर बॉम्ब हल्ला केल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
اینطوری دارن می‌زنن. ما چه گناهی کردیم تن بدنمون باید بلرزه؟
President Trump and I often say, peace through strength. First comes strength, then comes peace. And tonight, President Trump and the United States acted with a lot of strength. President Trump, I thank you. The people of Israel thank you. The forces of civilization thank you. God bless America. God bless Israel. And may God bless our unshakable alliance, our unbreakable faith.
कायद्याचं उल्लंघन असल्याचं इराणच्या अणुऊर्जा संघटनेनं म्हटलंय. fordow, नतांज आणि इस्फहान या तीन अणुकेंद्रांवर हल्ला झाल्याचंही संघटनेनं म्हटलंय. इराणने आंतरराष्ट्रीय समुदायाला या हल्ल्याचा तीव्र निषेध करण्याचं आवाहन केलंय.
بچه‌ها دارن می‌زنن.
शिवाय अणु कार्यक्रम थांबवू देणार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय.
ما چه گناهی کردیم تن بدنمون باید بلرزه؟
तर अमेरिकेने इराण विरुद्ध केलेल्या लष्करी कारवाईवर संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी हा आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेसाठी थेट धोका असल्याचं म्हटलंय. गुटेरस यांनी सर्व देशांना तणाव कमी करण्याचं आवाहन केलंय. या संकटांवर कोणताही लष्करी उपाय नाही, केवळ संवादातून मार्ग काढता येईल असंही गुटेरस म्हणाले. तर आपण पाहतोय अमेरिका आमचा बदला विसरणार नाही. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराण चांगलाच संतापल्याचं दिसतंय. खामेनी यांचं नवं विधान आता समोर आलेलं आहे. तर युद्धामध्ये अमेरिकेच्या एंट्रीने आता न विसरणारं नुकसान होणार असा थेट इशारा इराणने अमेरिकेला दिलाय. इराणच्या तीन अणुस्थळांवर अमेरिकेनं हवाई हल्ला केलेला आहे आणि त्यानंतर इराण आता चांगलं संतापल्याचं पाहायला मिळत आहे. तर इराण आणि इस्रायल युद्धामध्ये ट्रम्प का आले? भारत आणि पाकिस्तान संघर्ष सुरू असताना या डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्ध थांबवल्याचा दावा अनेक वेळा केला. त्यांना त्यावेळी शांतता हवी होती, आता त्यांना नोबेल पुरस्कार हवा आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय.
ईरान और इजराइल का झगड़ा चल रहा है तो प्रेसिडेंट ट्रम्प को कूदने की ज़रूरत क्या है? प्रेसिडेंट ट्रम्प कूद भी गए हैं और ईरान पर बॉम्ब भी डाला है. जब हिंदुस्तान पाकिस्तान का संघर्ष चल रहा था तो ये मिस्टर ट्रम्प है जिसने वॉर रुकवाया, जिसने वॉर रुकवाया और वॉर रुकवाने का बार बार क्रेडिट ले रहा है. वो विश्व में शांति लाना चाहते हैं, उनको नोबेल प्राइज चाहिए, पीस नोबेल प्राइज.
तर अमेरिकेच्या हल्ल्याचे आंतरराष्ट्रीय परिणाम देखील आता भविष्यामध्ये दिसू शकतात. मध्य पूर्वेतील तणाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. सोबतच जागतिक अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसणार असून तेलांच्या किमती वाढण्याची देखील शक्यता आहे. अमेरिकेविरोधात इतर देशही युद्धामध्ये उतरले तर तिसरं महायुद्ध सुद्धा सुरू होण्याची भीती आहे. तर आपण पाहतोय मध्य पूर्वेमध्ये तणाव वाढेल, जागतिक अर्थव्यवस्थेला याचा फटका बसू शकतो. आंतरराष्ट्रीय तेल बाजारामध्ये मोठी अस्थिरता देखील निर्माण होऊ शकते. तेल प्रति बॅरल किंमत शंभर डॉलर्स पार जाण्याची देखील शक्यता आहे. इराण आणखी गुप्तपणे अणु अणुशस्त्र प्रकल्पाचा प्रयत्न करू शकतो. तर अमेरिकेविरोधामध्ये रशिया, चीन आक्रमक भूमिका देखील घेऊ शकतात. आंतरराष्ट्रीय परिणाम आपण पाहतोय, अमेरिकेच्या हल्ल्याचे आंतरराष्ट्रीय परिणाम असे असू शकतात. तर इराणच्या युद्ध क्षेत्रातून बाहेर काढलेले दोनशे नव्वद भारतीय विद्यार्थी दिल्लीमध्ये पोहोचलेत. आतापर्यंत अकराशेहून अधिक विद्यार्थी घरी परतलेत. ऑपरेशन सिंधू अंतर्गत महान एअरचे दुसरे विमान इराणमधून दोनशे ऐंशी हून अधिक भारतीय विद्यार्थ्यांना घेऊन दिल्लीला पोहोचले.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद, भारत सरकार जिंदाबाद.
आणि आता महत्त्वाची अपडेट समोर येते पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी एनआयएनं आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई केली आहे. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोघांना एनआयएनं अटक केली आहे. पहलगामच्या बटकोट या ठिकाणी परवेज अहमद जोथर आणि हिल पार्क येथील बशीर यांनी तीन सशस्त्र दहशतवाद्यांची ओळख उघड केली आहे. हे दोघे लष्कर ए तोयबा या प्रतिबंधित दहशतवादी संघटनेशी संबंधित पाकिस्तानी नागरिक असल्याची पुष्टी झाली आहे. आणि आता सर्वांसाठीच एक महत्त्वाची बातमी आहे. बेरोजगारांना सरकार आता नऊ हजार रुपये देणार आहे. होय, असा दावा करणारा एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. पण खरंच सरकारने बेरोजगारांसाठी योजना आणली आहे का, याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळी काय सत्य समोर आलं तुम्हीच पहा.
बेरोजगारांना दरमहा मिळणार नऊ हजार. केंद्र सरकारची बेरोजगारांसाठी नवी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय?
बेरोजगारांना आता दरमहा म्हणजे महिन्याला तब्बल नऊ हजार रुपये मिळणार असल्याचा दावा करण्यात आलाय. सोशल मीडियावर एक मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये दावा करण्यात आलाय की बेरोजगारांना साडेचार हजार ते नऊ हजार इतके पैसे मिळणार आहेत. मात्र हे पैसे कसे मिळणार, कुणाला मिळणार हे सांगितलेलं नाही. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. केंद्र सरकारची जनतेच्या कल्याणासाठी योजना आली आहे. पीएम बेरोजगार भत्ता योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेचा लाभ अनेकांना मिळालाय. सरकार बेरोजगारांना भत्ता म्हणून दरमहा नऊ हजार रुपये देणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेकांना खरं वाटू लागलंय. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या प्रेक्षकांना खरी माहिती सांगणं आमचं काम आहे. त्यामुळे व्हायरल सत्य टीमनं याची सत्यता जाणून घेण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेतला. सरकारची अशी कोणती योजना आहे का हे जाणून घेतलं. त्याआधी आम्ही भारतात बेरोजगारी किती आहे हे देखील पाहिलं. त्यावेळी पी एल एफ एसच्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मे महिन्याचा बेरोजगारीचा दर पाच पूर्णांक सहा टक्के इतका असल्याचं लक्षात आलं. ग्रामीण आणि शहरी भागात बेरोजगारी वाढली आहे. या बेरोजगारीचा फटका तरुण आणि महिलांना बसतोय. एवढी बेरोजगारी असल्यानं आम्ही याची सत्यता जाणून घेतली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. पंतप्रधान बेरोजगार भत्ता योजना ही योजनाच नाही. केंद्र सरकारची अशी कोणतीही अधिकृत योजना नाही. देशात बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. सरकारकडून बेरोजगारांना नऊ हजार मिळतात हा दावा खोटा आहे.